नमस्कार मित्रमंडळी, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये म्हणजेच bagad Billa vloggingमध्ये. तर आज आपण आलो बहिरी देवाचे दर्शन करायला दिवाळे गावात. सो मी तुम्हाला जास्त काय सांगणार नाही, तुम्ही व्लॉगमध्येच बघा. सो भेटूया व्लॉगमध्ये. आता आम्ही दास्तान फाट्याला वाटते पोचलो आहे आणि जरा स्टॉप घेतला आहे. आता ढाब्यावर आलो आहे जेवायला. तर इथून जेवून पुढचा सफर कंटिन्यू. काही अवतार बघा, हवेवर केसांचा बुरता झालाय.
हा
मी आलोय मामाच्या ढाब्यावर, घेऊन आलाय आम्हाला आमचा मामा.
हे भाकरी सांगू
हिला घरी जाऊन पण शांतता नाही आहे.
हे आपल्या चपाती हा मालूम मी तंदुरी
चुप चुप, गंदी बात नाही, ऐकू नका गाईज, इग्नोर.
ऐकू नका काहीच म्हणजे इग्नोर.
गाईज सिरीज छोट्या बालदीन डाल आणली, डाल आणि एवढा मोठा मिरची
मटन पनीर, व्हेज पनीर महाराष्ट्रामधनं.
पनीर. हम्म तू बोल गे.
नाही, आम्ही चाललो होता महाराष्ट्रामध्ये ना.
आता निघतो आता आम्ही.
मी
let's continue our सफर. आता डायरेक्ट भेटूया पुढे.
तुम्हाला काय त्रास झाला असेल बघायला तर माफ.
गाईज आता जस्ट आम्ही पोचलोय दिवाळे गावात. सो आता पुढे गेल्यावर बहिरीदेवाचं दर्शन होईलच. बघूया दर्शन भेटते की नाही, कारण की गर्दी तर खूप असेल एवढं तर माहिती आहे. गाईज आता पोचलोय, आता आम्ही चाललोय चालत चालत. सो तिकडं कुठे चाललोय रे मामा? वाव, गाडी या साईडला पार्क केली आणि चाललोय आता तिकडं. फर्स्ट टाइम आलोय आम्ही दिवाळे गावात, फर्स्ट टाइम. यो मामा नुसता पुढं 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 चाललाय आणि आम्हाला डोले मागं. इथं अजूनच माग आहे. आता आपण वरती आलोय आणि आता मारुती मंदिरमध्ये चाललोय. त्याच्यानंतर वरती भैरीदेवाच्या मंदिरात जाऊया. गाईस स्वतः जाऊया पुढे, सो भेटूया पुढे. गाईस जसे आम्ही इथं वरती आलो सगळीकडे बॅनर बॅनरच लागलेत भैरीदेवाचे. गाईस लाईन बघा, एवढी मोठी लाईन आहे. लाईनीत राहायचं आता
हा, इथे जवळच आहे ते. पहिले चौरेक लाईन होती.
जवळ. गाईस जाम गर्दी आहे इथं,
आम्हाला दाखव गर्दी चिकार आहे.
घे ना, जाम गर्दी आहे.
कुसा कुसा लाईनीला कुसा लाईनीला कुसा.
हा देवाच्या पालखीचा आहे, त्यातून पालखी नेतान बोलते असा मामा बोलला मला. मामा हे काय आहे?
पालखीचा येतो दारू कलाचा पाल.
खांद्यावर पालखी घेताना न्यायची. काही आम्ही आटोपलोय गर्दीमध्ये, ते जाम गरम होतोय.
हो.
हो मामा नुसता हो करायला आहे. सेफ प्लेस. देव माझा दर्याचा राजा. थोडी गर्दी पार करून आपण फायनली आलोय आतमध्ये. गर्दी आहे तरी आतमध्ये पण. गोष्ट आहे जी कुठे पण असली का मला जाम आवडतं. बघा इथे गर्दी. गाईज आज जो हा रोड सुमसाम दिसतोय ना, ए उद्या विसर्जन ना, हा उद्याच्या दिवशी हाच रोड पूर्ण भरलेला दिसेल, तो पण फटाक्याने आणि माणसांनी.
आपण इथनं गेलो असतो ना तर खाली डायरेक्ट चप्पल घालून आलो असतो, ते मॅट आहे म्हणून.
हम्म यो मामा, आज पहिलाच दिवस ना, आज पहिला दिवस आहे म्हणून, म्हणजे काल आगमन होता, आज पहिला दिवस आहे म्हणून जास्त कोणा फटाके वाजवत आहे, पण विसर्जनाच्या दिवशी आयुष्यपत हा पूर्ण भरलेला असतो आणि फटाके नुसते सोडत असतात, विचार नाही करत कोणाला लागेल की नाही, बिंदास फुल मज्जा येते.
आता इथनं तसेच गेलो.
पण हा माझा फर्स्ट टाइम आहे. लास्ट टाइम दादा आलेला तेव्हा बघितलेलं की म्हणजे जाम मज्जा असते.
उद्या केवढी मजा असेल ना.
तेच विसर्जनाच्या दिवशी हा गर्दी किती असते, अटकलो असतं इथंच.
आपण उद्याच यायला पाहिजे.
गाई जावाला बघा कोण भेटलंय, तोंडान पाणी सुटलं ना. जलवीन तुम्हाला, जलवीन अजून घ्या खावा. अय काय पाहिजे बोला चला. आंबा पाहिजे? नाही भेटणार. गाईज माझ्यासारखा चपला घालणारा भेटलाय, शार्कच्या चपला घातल्या आणि माझ्या कलिंगडाच्या. काहीच गर्दी वाढली, चप्पला सुखरूप आहेत माझ्या इतके आहेत.
तर लाईन बघ केवढी झाली आहे.
तेच बोलतोय मगाशी डबल टिपल लाईन वाढलेली आहे आता.
मगाशी आज बॅनरच्या इथून चालत गेलेलो आम्ही सरसकट आणि आता इत इथपर्यंत लाईन आली आहे. किल्ला भेटला, किल्ला रेडीमेड आहे.
दादा आंबा दे. तुम्ही मला आंबा का नाही घेतला? बोरं घेतली.
आता आम्ही चाललोय डीमार्टला, कारण की इथून डीमार्ट जवळ आहे ना बेलापूरचा, म्हणून आता मी डीमार्टला चाललोय. जाम गरम झालाय. तिकडं फटाके वाजतात, मला वाटते तिकडं गाव आहे ना म्हणून तिकडं फटाके वाजतात.
पुरा तर तसं आहे.
पण उद्या आई शपथ, उद्याचा काय खरा नाही. गाईस या बघा कोण भेटलंय, ताई.
चल ना, चल पुढं हो ना.
उन्नीस बीस का फरक आहे, उन्नीस बीस का. ए चला सगळे उभे राहा, फोटो काढते तुमचे.
अरे बरं.
याच्याहून सगळ्यात भारी गाडी दाखवू, टिचकू. ही सगळ्यात भारी गाडी.
तो बघ काय म्हणते, टोपल्यान बस म्हणते, मी फोटो काढतो.
या वरच्या टोपल्यान तू बस, तुला बसवते. यो मला आधी वाटलं की ही गाडी दाखवते, नंतर बघते तर ही दाखवत होतं मला गाडी. काय बोलायचं, चल मेंटॉल. माझ्या मामाला लागली आहे घाई. आता आम्ही आलो जेटीवर. बघा जेटी, बघा जेटी बघा. ये बैल निसता सगळीकडे धावताना धावता. नाचायला चाललाय, जा नाचायला. मिनिटं नाही उतरलो का लगेच याला नुसती घाई लागतंय. गाईस आता आम्ही आलोय डीमार्टला. आता बघू काय काय घेते, त्यानंतरच घरी जाणार. सो भेटूया आता पुढे. त्याला दीदीची सुरुवात खाण्यापासूनच होते दरवेळ. ए माकडांना लागतं ना, मामा मीठ बघतोय. आमचा वरतून खालतून फिरून झालाय आणि आम्ही परत खालती आलोय. सामान बरोबर बस करतोय दीदी. Guys now it's time for billing. Billing चालू आहे इथं.
चष्मा घे, चष्मा.
गाईज ऑल is done, आता चाललोय. ए आरामात आरामात. गाईज आता आलोय आम्ही बाहेर. आता गाडी काढणार आणि मग डायरेक्ट घरी. सो भेटूया डायरेक्ट घरी. जाता जाता रस्त्याने दुकान लागला दारूचा आणि मामा या दुकानात गेला दारू आणायला. कुठे नाही दिसत,
जायचं का जा जायचं का?
नको राहू दे. गाईज मामा आलाय.
आता मला घ्यायला मी एक बदकाला बोलवलंय. माझा चष्मा चोरला.
माझा आहे तो.
छान बनव, चल.
माझा आहे तो.
दीदी चालली आता हॅवी ड्रायव्हर. डिग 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 टाटा. इस, घरी आलोय. आमच्या इथे किल्ल्याचं काम चालू आहे. We are in Chaiko. आली माझ्या घरी दिवाळी. गाईज, आता आपण घरी पोहोचलोय आणि याच प्रकारे आपला ब्लॉग इथेच एंड होते. So bye.